रायगड जिल्ह्यातल्या कर्जतमध्ये राष्ट्रवादी आणि शिवसेना वाद पुन्हा एकदा चव्हाट्यावर आला. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाची तालुकास्तरीय कार्यशाळा कर्जतमध्ये पार पडली आणि या कार्यशाळेत स्थानिक आमदार महेंद्र थोरवे यांना निमंत्रण असताना त्यांचे पुतणे प्रसाद थोरवे यांनी हजेरी लावली. तसंच कार्यक्रमात भाषण करून प्रशासकीय अधिकाऱ्यांना मार्गदर्शन केलं. यावर अजितदादांच्या राष्ट्रवादी काँग्रेसनं आक्षेप घेतला असून ही शासनाच्या नियमांची पायमल्ली असल्याचा आरोप केला. त्यामुळे कर्जतमध्ये पुन्हा शिंदेंची शिवसेना विरुद्ध अजितदादांची राष्ट्रवादी वाद उफाळून येण्याची शक्यता आहे.
योजनेचा जो गाभा आहे, तर थोरवे साहेबांनी आपल्याला अतिशय चांगल्या.
प्रसाद थोरवे यांच्याकडे कोणतंही शासकीय पद नसताना केवळ ते विद्यमान आमदारांचे पुतणे आहेत आणि एका राजकीय पक्षाचे पुढारी आहेत, म्हणूनच त्यांना या कार्यक्रमाला बोलवलं गेलं का, असा प्रश्न मी गटविकास अधिकारी आणि रायगड जिल्हा परिषदेचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी यांना या माध्यमातून विचारत आहे. या कार्यक्रमाची तसेच त्या अधिकाऱ्यांची चौकशी व्हावी आणि जे उपस्थित अधिकारी श्री पाटील त्याचबरोबर पाठारे यांना निलंबित करण्यात यावे अशी मागणी या माध्यमातून करत आहे.
Zee चोवीस तास.